नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एकंदरीतच युक्रेन युद्धाचे काय अवस्था आहे ती आपण बघतोय. युक्रेन लढण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीये, त्याच्या हातामध्ये शस्त्र नाहीत. नवीन शस्त्र पाहिजे तर आमच्याकडून विकत घ्या म्हणून ट्रम्प सांगतायत. नेटोचं अस्तित्व टिकणार की नाही ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह उठलेलं आहे. युरोपच्या हातात पैसा नाही, त्यांना लढण्याची खूप इच्छा आहे, लढायचं कसं? कारण अमेरिका जर का संरक्षणासाठी पुढे येणार नसेल तर युरोपने काय करायचं? त्यांनी वर्षानुवर्षामध्ये कधी सैन्य सुद्धा उभं केलं नव्हतं. थोडीफार डिफेन्स इंडस्ट्री आहे, प्रोडक्शन आहे, जे तुटपुंज सैन्य आहे त्यांच्याकडे शस्त्रास्त्र पण आहेत, पण ती शस्त्रास्त्र सगळी अमेरिकेने दिलेली आहेत, कारण तशीच तर अट असते नेटोची. आणि अशा एका सापळ्यामध्ये युरोपियन देश सापडलेले आहेत. त्यावेळेला ट्रम्प सांग सम ट्रम्प म्हणतात म्हणून त्यांना संरक्षणाचा खर्च वाढवा, दीड टक्का चालणार नाही, पाच टक्के करा, होय महाराज असं म्हणावं लागतंय. आणि एवढं सगळं करून ट्रम्प पुढच्या पुढच्या धमक्या त्यांना सुद्धा देतात. भारताचा अनुभव जो आहे तो काही तुमचा अनुभव म्हणून वाईट वाटून घेऊ नका. जगभरामध्ये परिस्थिती हीच आहे. जपानची अवस्था तीच आहे. मी ऑकसवरती जो व्हिडिओ केला तो तुम्हाला आठवत असेल. हीच परिस्थिती युरोपची आहे. आता ते युरोपला धमक्या देत आहेत की तुम्ही भारताकडून तेल खरेदी करणं थांबवा म्हणून. त्या युरोप दोन मिनिटं विचार करावा लागतो माणसाला की हा म्हणतोय काय हा मनुष्य. आधीच आमची अर्थव्यवस्था गाळात आहे, त्याच्यामध्ये जर का आम्ही तेलही घ्यायचं थांबवलं तर ते तेल आम्हाला किती महागात पडेल. भारतात स्वस्तामध्ये शुद्धीकरण केलेलं तेल आम्हाला देतोय, ते तेल थांबवायचं म्हणजे ट्रम्पच्या मागे आपण किती फरफटवायचं ह्याचा निर्णय आता युरोपला करायचा आहे. आणि युरोपचं हे जे एकंदरीत मानसिकता तयार झालेली आहे त्याच्या त्याचं प्रतिबिंब जे आहे ते तुम्हाला झेलेन्स्की काय बोलतात त्याच्यामध्ये दिसेल. झेलेन्स्की हा अत्यंत मग्रूर माणूस होता, लायकी नसलेला इसम, शोमॅन म्हणतात, स्टेजवर परफॉर्मन्स करणारा माणूस, त्याला नेऊन थेट तिकडे राज्यकारभाराचा प्रमुख करून टाकला. मग काय म्हणणार ते? आधीच मरकट त्यात मद्य प्याला अशी ती अवस्था होती सगळी. आता आता त्याला त्यामुळे युक्रेन शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत लढेल असं तो अजूनही म्हणतो. तो जर का उतरून युक्रेनच्या रस्त्यावरती त्यांनी हे भाषण देऊन दाखवावं, लोक त्याला मरेस्तोवर मारतील अशी परिस्थिती आहे. कारण जबरदस्तीने सैन्य भरती चाललेली आहे. जे जबरदस्तीने भरती करायला येतात अधिकारी त्यांना लोक मारून पिटाळून लावतायत. ही परिस्थिती. सैन्य आणणार कुठून, करणार काय, कसला काही पायपूस नाही, पण त्याला लढाई करायची. ही त्याची जी मगरुरी होती त्याची दोन उदाहरणं मी सांगते तुम्हाला.
जेव्हा बायडेन सत्तेवरती होते त्यावेळेला मोदी पुतीनना भेटले ते तुम्हाला आठवत असेल. आणि ती भेट जेव्हा झाली त्याच्यानंतर अमेरिकन सरकारकडून धमक्या आल्या, तुम्ही पुतीनला भेटताच कसे, आणि त्याला भेटत असाल तर तुम्ही झेलेन्स्कीला पण भेटा, समेट घडवून आणा तुम्ही जो काय आहे तो. त्या त्या काळचं जे राजकारण होतं आणि राजकीय परिस्थिती होती त्याच्यात मोदींना युक्रेनमध्ये जावं लागलं. तुम्हाला सगळं आठवत असेल की ती अस्वस्थपणे जयशंकर, मोदी सगळे तिकडे होते आणि ती प्रेस कॉन्फरन्स झालेली. आणि म्हणजे त्याचं वर्णन एकाने असं केलेलं होतं की झेलेन्स्कीला प्रश्न पडला असेल, त्याला रंगपटावरती ऍक्टिंग करतो म्हणून पण फेमस होत, हे लोक तर माझ्यापेक्षा चांगले ऍक्टर आहेत असं दिसतंय, मोदी काय जयशंकर काय. आणि असं का वाटलं त्यांना? कारण खाजगी बैठकीमध्ये झेलेन्स्कीनी मोदींना दम भरलेला होता, धमक्या दिलेल्या होत्या. इतका माज त्याच्या डोक्यामध्ये त्यावेळी चढलेला होता की त्यांनी मोदींना धमक्या द्याव्या. अर्थात या सगळ्या डिप्लोमॅटिक वर्तुळातल्या गोष्टी या ताबडतोबीने बाहेर येत नाहीत, पण हळूहळू कधी ना कधीतरी कोणीतरी त्याच्याविषयी बोलत जातो. हा एक इन्स्टन्स तुम्ही म्हणाल की इथं काल्पनिक कथा असू शकते, मान्य करते मी, काल्पनिक असू शकते, कारण तुमच्या माझ्याकडे पुरावा कुठला. पण तुमच्या माझ्या डोळ्यासमोर घडलेली झेलेन्स्कीच्या मगरुरीची जी एक कहाणी आहे ती ती तर कोणी नाकारू शकणार नाही. ह्या महाशयांना जेव्हा ट्रम्प नव्याने राष्ट्राध्यक्ष झाले या टर्ममध्ये, तेव्हा ते भेटायला गेलेले होते. ते भेटायला गेले तेव्हा ते त्यांचा पप्पू सूट घालून गेले होते, म्हणजे असे कॅज्युअल ड्रेस. आपण एखाद्या अमेरिकन राष्ट्राध्यक्षाला भेटतोय त्याचा काहीतरी आब असतो, त्या भेटीला काहीतरी एक लेव्हल असते, त्याचं कुठेही काही भान नाही, तसाच जाऊन बसला तिकडे. आणि मग जेडी व्हॅन्स वगैरे सगळे बोलत होते. जेडी व्हॅन्सनी एक काहीतरी प्रश्न विचारल्यानंतर, you know J D, what kind of this you are talking, you think this is, म्हणजे ठीक आहे बाबा तुमची कदाचित मैत्री असेल सुद्धा जेडी व्हॅन्सशी, पण हे सगळं ऑफिशियल टॉक आहे. अधिकृत मीटिंगमध्ये आपण कसं बोलावं, भाषा कुठची वापरावी, ह्याची काही बंधनं असतात. त्यात आणखी ते सगळं जे संभाषण आहे ते पब्लिक होत होतं, लाईव्ह त्याचं स्ट्रीमिंग चाललेलं होतं आणि त्याच्यामध्ये जेडीला एकाअर्थी बोलायचं, त्याला ते प्रश्न विचारायचे. ही जी मगरुरी आहे ना, ती मगरुरी महत्वाची होती आणि तीच ती सगळी सगळ्यांना खड्ड्यात घेऊन गेलेली आहे. आणि ही सगळी मगरुरी का आली होती, तर तिथे जाण्यापूर्वी त्याला ब्रिटनमध्ये पाचारण करण्यात आलं होतं आणि त्याचे कान भरलेले होते, जाऊन हे असं असं बोल तिकडे. आणि साहेब त्यांना तर काहीच नाही, ते पोपटासारखे येऊन ते जे संभाषण कोणी कानात भरलं होतं तसं तसं ते तिकडे येऊन बोलत होते. पण आता सहा महिन्यामध्ये आपण कुठे फसलो ह्याची कदाचित जाणीव झालेली असू शकते. किंवा म्हणजे तुम्ही कल्पना करा की युनोच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये ट्रम्प काय म्हणतात, युक्रेनने लढावं आणि आपला भूप्रदेश परत मिळवावा. रशिया कसला आलाय, रशिया हा कागदी वाघ आहे, त्याला काही किंमत नाही. युक्रेनच्या अंगी ताकद आहे, त्याने आपला भूप्रदेश मिळवावा, अशी स्तुती केली ट्रम्पनी झेलेन्स्कीची. त्यामुळे झेलेन्स्की खरा उरळून जायला पाहिजे होता, तो उरळून नाही गेलेला. त्याला ज्या वेळेला काही प्रश्न वार्ताहरांनी विचारले तेव्हा त्यांनी दिलेली जी उत्तरं आहेत ना ती महत्वाची आहेत. आणि एकंदर युरोपामध्ये कसल्या विचारांचं वारं वाहतंय ह्याची चुणूक देणार आहे. तर ते दोन प्रश्न आपण विचारू आणि हा काय बोलला त्याचं उत्तर. झेलेन्स्कींना झेलेन्स्की बोलत होते तेव्हा त्यांनी काय म्हटलं, West must keep India closer, energy energy issue of India can be managed, Europe must not let India drift away drift away. चा अर्थ काय होतो की पश्चिमेनी म्हणजे युरोपाने आणि त्यांच्या मनामध्ये खरं अमेरिका सुद्धा आहे, तेव्हा भारताला आपल्या सोबत ठेवणं ही आपली प्राथमिकता असली पाहिजे. ते जो काय रशियन तेलाचा तुम्ही जो प्रश्न म्हणता तो प्रश्न काही फार मोठा गुंतागुंतीचा नाहीये, तो सोडवता येण्यासारखा आहे, त्याच्यामध्ये काही तोडगा निघू शकतो. पण या तेवढ्या एका इश्यूसाठी तुम्ही जर का युरोपानी भारताला दूर लोटला आपल्यापासून तर त्याच्यामध्ये आपला तोटा आहे. हे जे ब्रह्मज्ञान झेलेन्स्कीला झालं ते का झालं याच्यावर विचार करा. इतका मगरूर मनुष्य की जो अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षाला एकेरीत येऊन बोलत होता, तो आता उलट म्हणजे ट्रम्प आता स्तुती करताय. त्यावेळी ट्रम्पने झाडलं त्याला, you have no cards, you should accept a ceasefire. तर तो सीज फायर ऍक्सेप्ट करत नाही, तो ऍक्सेप्ट करत नाही म्हणून भांडण भांडण भांडण. आता ट्रम्प स्तुती करतायत, नाही नाही झेलेन्स्की तर ग्रेट, झेलेन्स्की म्हणजे त्याच्या नावासकट नाही पण युक्रेन लढू शकतो, आपला भूप्रदेश परत मिळवू शकतो म्हणून ते गाजर दाखवतायत, लालूच दाखवतायत. आता झेलेन्स्कीला कळलं त्यांचा झोपाळा दुसऱ्या टोकाला जाऊन पोचलेला आहे. त्यांना आणखी एक प्रश्न विचारला गेला, are India and China funding the Ukraine war? म्हणजे भारत आणि चीन रशियाकडून तेल खरेदी करतात, त्यातून मिळणाऱ्या पैशावरती युक्रेनशी रशिया लढतो आहे का, असा प्रश्न त्यांना विचारला गेला. त्याच्यावरचं उत्तर महत्वाचं आहे. झेलेन्स्की म्हणाले, no, India is mostly on our side.
We do have problems on energy, but those can be managed. Europe must build strong ties with India. We must not withdraw from Indians. या क्षणी भारतीयांना दूर लोटून चालणार नाही. भारत आपल्या सोबत असण्याची गरज आहे. म्हणजेच भारत आमच्या बाजूला आला तर आमची बाजू बळकट होईल असं झेलेन्स्कींना म्हणायचंय. आणि या तेल खरेदीच्या मुद्द्यावरून भारताला दूर लोटणं याच्यात काहीही शहाणपण नाही, असा एकंदर गोषवारा त्यांच्या त्या उत्तराचा होतो. तर हे सगळं ब्रह्मज्ञान, मी म्हणते ते ब्रह्मज्ञान कधी ब्रह्मज्ञान माणसाला <laughs> कधी मिळतं तुम्हाला माहिती आहे. तर तोंडावर आपटलेत, आता पूर्णपणे आपटलेत आणि त्यांना कळतंय की या युद्धातून माघार तर घ्यावी लागणार आहे, शरणागती पत्करावी लागणार आहे. पण ती करत असताना निदान एक चोरवाट, ज्याला काय म्हणतात ना सेव्हिंग your face, थोडं तरी सन्मानाचं काहीतरी एक कणभर का होईना पण बघा हे मी झालं माझं असं म्हणता यावं अशी शस्त्रसंधी तरी केली जावी. ती करायची असेल तर रशियाला त्याच्यासाठी तयार करण्याचं अवघड काम फक्त मोदी करू शकतात, फक्त भारत करू शकतो, ह्याची आता जाणीव झाली. वर्ष दोन वर्षापूर्वी हे महाशय मोदींना धमक्या देत होते तेव्हा काय झालेलं होतं, तेव्हा जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग संपला ही कायमची म्हणे. आत्मनिर्भरता मोदी उगाचच करत नाही, ती आत्मनिर्भरता नाही. तोवर त्यांनी लोकांशी संबंध असे ठेवलेले आहेत की कोणाला तुमचा गळा पकडावा असं वाटणार नाही. एक ट्रम्प सोडला तर ट्रम्पची तोही गोळा गळा पकडत नाहीये त्याला. एकदा तुम्ही त्याच्या पावलावरती पाऊल टाकलं तोही खुश होईल, पण तसं करून चालत नसतं. हा सगळा जो बॅलन्स आहे तो बॅलन्स कसा राखला गेलेला आहे हे आता झेलेन्स्कींना हळूहळू कळतं आहे. तेव्हा ते, ते म्हणतात ना पाय जमिनीला लागतात, तसं झालेलं आहे. हा जो टेम्पो आहे, हा जो मूड आहे तो इतक्यात बदलणारा नाहीये, तो दीर्घकाळ चालेल. आणि यातून तुम्हाला दिसेल की आता अमेरिका ही युरोप पासून सुद्धा आयसोलेट झाली, एकटी पडलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.